माझं म्हणणं काय की त्यांनी तटकरे साहेबांच्या जर काय बोललं नाही तर आम्हाला त्यांच्याशी बोलायची गरज नाही. तटकरे साहेब हे आमचं सर्वस्व आहे. साहेबांच्यावर बोलण्याची त्याची लायकी आहे का, त्याची पात्रता आहे का, किती त्याची उंची, आणि तो बोलतो कुणावर? तटकरे साहेब आज आज नव्हे तर चार दशकं राजकारणात आहे. तटकरे साहेब तीन वेळा कॅबिनेट मंत्री होऊन गेले. तटकरे साहेब तीन वेळा या जिल्ह्याचे पालकमंत्री होऊन गेले. तटकरे साहेब दोन वेळा खासदार आहेत. तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत आणि तटकरे साहेब त्या ठिकाणी राज्यस्तरावर चालणाऱ्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्याच्यामध्ये पक्षाचं प्रतिनिधित्व करतात. त्या माणसाबद्दल बोलताना त्यांनी तारतम्य बाळगायला पाहिजे, त्यांनी त्याच्या जिभेला आवर घातला पाहिजे. त्याची जीभ आवरत नसेल तर त्याची जीभ ज्यांनी चालू केले त्यांनी त्याच्या जिभेला कुठेतरी कासरा मारला पाहिजे आणि त्याची जीभ आवरली. आम्ही सगळ्यांच्या बरोबर आमचे नेते सुद्धा शेठ बोलतायत, मग भारतीय जनता पक्ष असेल, त्या ठिकाणी आर पी I असेल, या सगळ्यांच्या बरोबर सुद्धा शेठ फक्त शिंदे सेनेचं पहिल्यापासून म्हणणं आहे आम्ही राष्ट्रवादीला सोबत घेणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्याशी आम्ही बोलतच नाही. परंतु मित्र पक्ष जे महायुतीतले आहेत त्यांच्याबरोबर सातत्याने सुधाकर शेठ त्या ठिकाणी संवाद साधतायत आणि त्यांना त्या ठिकाणी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतात की आपण एकत्र येऊन या ठिकाणी आपण एकत्र येऊन काम करू, अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहेच. आणि त्या आले नव्हे त्यांनी यावंच अशी माझी त्यांना आग्रही विनंती आहे की त्यांनी यावं आणि ह्या चांगल्या प्रवाहामध्ये सामील होऊन आपण या ठिकाणी ज्या ज्या तुमच्या मनातल्या आमच्या मनातल्या ज्या संकल्पना आहेत या तालुक्याच्या, या शहरांच्या, या ग्रामीण भागातल्या विकासाच्या या कार्यान्वित करण्यासाठी त्यांनीही आमच्यासोबत यावं अशा पद्धतीचं मी त्यांना आवाहन करतो.
शिवसेना
मतदारसंघामध्ये ही खरी जास्त प्रकारची लढाई आहे आणि मग कर्जत खालापूरमध्ये आमच्या पक्षाचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते ज्यांनी गेले अनेक वर्ष पक्षासाठी खस्ता खाल्ल्या, झिजले, पक्षासाठी काम केले, आज त्यांची निवडणूक आली ना. निवडणुकीला आता काय सुधाकर नेता उभा राहणार नाहीये, त्या ठिकाणी कार्यकर्ता उभा राहणार आहे. त्या कार्यकर्त्याला मजबूत करण्यासाठी, त्याला निवडून आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आम्हाला करायला लागतील त्या त्या गोष्टी आम्ही करू. आमची शिंदे गट सोडून कुठल्याही राजकीय पक्षाचे मतभेद नाहीत ना कुठल्या प्रकारचा वाईटपणा आहे. येतील त्यांना सोबत घेऊन आणि येणार नाहीत त्यांच्याशिवाय उद्याच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. ही काळ्या दगडावरची पांढरी. त्याच्यावर बोलत जायचं बोलत जायचं, त्या माणसाला बोलता येतं ना, प्रत्येक माणूस बोलू शकतो ना. तटकरे साहेबांनी आयुष्यामध्ये काय केलं काय नाही केलं हे हे मांडण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे त्यांनीच मांडलं पाहिजे ना. तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये जे काय बोलायचं असेल किंवा युतीच्या बाबतीमध्ये बोला, त्यांच्या वरच्या नेत्यांनी तटकरे साहेबांशी बोलू द्या ना. इथले तर स्थानिक लेवलला ते मंत्र्यासकट दोन्ही आमदार म्हणजे तिघही लोक आम्ही राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, आपण तुम्ही पत्रकार मंडळींनी देखील ऐकलेलं आहे. मग आम्ही आमच्या पक्षाचं काय कामच नाही करायचं का? आम्ही पक्षाने काय एक दिवस असं जाऊन त्यांना सांगायचं ठीक आहे ठीक आहे आता या सगळ्या सीट तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, असं होणार नाही ना. त्यांनी त्या ठिकाणी सन्मानाने तटकरे साहेबांशी बोलावं, योग्य त्या अशा वाटाघाटी कराव्यात निश्चित पद्धतीने. आणि आता झालं तर तटकरे साहेबच काय, प्रत्येक शेवटचा कार्यकर्ता देखील त्यांना तितक्याच घाणेरड्या भाषेमध्ये, त्या रसातळाच्या भाषेमध्ये जाऊन उत्तर देईल इतकी क्षमता आमच्यामध्ये. परंतु आम्ही संयमी आहोत आणि आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, यांचा सन्मान आणि आदर ठेवणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही इथल्या कार्यकर्त्याला बोललो तर ते चुकून फडणवीस साहेबांचं मन दुखावेल का? आम्ही इथे एखाद्या चुकून कार्यकर्त्याला बोललो तर एकनाथ शिंदे साहेबांचं मन दुखावेल का? इतक्या पद्धतीची पथ्य पाळून आम्ही मंडळी काम करतोय, त्याचा ते गैरफायदा घेत आहेत आणि मग वाटेल तसं बोलायचा प्रयत्न झाला तर कधीतरी कुणाचा तरी तोल जाणार आहे आणि मग निश्चित पद्धतीने त्याचं उत्तर त्याच शब्दामध्ये दिलं जाईल.